नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 6 जून वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे शनि जयंती आणि त्यासोबतच आलेली आहे दर्श अमावस्या. शनिदेव हे आपले ज्ञानदेवता म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामधील काही अडचणी आहेत ह्या दूर करण्यासाठी व त्याचबरोबर साडेसाती कमी करण्यासाठी आपल्या जे आपण काम करायला जातो त्यामध्ये सतत विघ्न तयार होत असतात. शनिदेवाची जर आपल्याकडे जर अवकृपा प्राप्त झाली तर आपल्या जीवनामध्ये संकट यायला लागतात व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. कर्माचं आपल्या फळ देणारे हे जे शनिदेवता आहे हे म्हटले गेलेले आहे. तर पहा, शनिदेव जे आहेत त्यांच्या कर्माच्या जे कर्म आपण करत असतो त्या कर्माचं फळ आपल्याला देत असतात आणि जे वाईट कर्म करत असतात त्यांना त्यांना वाईटच परिणाम भोगून देत असतात. तर पहा, बरेच अशी काही राशी आहेत त्या राशीवर शनिदोषाचा परिणाम पडत असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदोष हा भरपूर प्रमाणात असतो त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा आर्थिक परिस्थितीमध्ये पैसा कमी पडतो, कर्ज भरपूर व्हायला लागते, कोणतेही काम पूर्ण होत नाही. त्याचबरोबर वाईट दुष्परिणाम त्यांना दिसून यायला लागतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक ज्या समस्या आहेत त्या पुढे येतात आणि त्या गोष्टींना समोर जाण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतात. ज्यांच्या जीवनामध्ये शनिदोष आहे किंवा भरपूर अडचणी आलेल्या आहेत तर ते लोक शनी जयंतीच्या दिवशी काही उपाय करत असतात. काही जे लोक आहेत किंवा जे काही व्यक्ती आहेत ते मोहरीचा तेलाचा दिवा किंवा साधे तेल जे आहे ते शनिदेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करत असतात. तर पहा, शनी जयंतीच्या दिवशी जो व्यक्ती मनोभावाने शनी जयंती देवाची मनोमन भावाने पूजा करत असतो त्यांच्या जीवनातील दुःख संकट निघून जात असतात. म्हणून आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील जे शनिदोष आहे, आपल्या कुंडलीमध्ये लग्न कार्य जमत नसेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल किंवा कोणतेही आपण काम करायला जातो त्यामध्ये विघ्न अडथळे यायला लागतात. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये जेव्हा शनिदोष असतो तेव्हा कोणत्याही कार्यामध्ये आपण काम करायला जातो ते कार्य पूर्ण हो. शनिदेवाला जी तेल आहे मोहरीचं तेल अर्पण करत असतो, दिवा लावत असतो, त्यांच्या कुंडलीमधील जे शनिदोष आहे ते कमी व्हायला लागते. म्हणून आपल्याला या दिवशी असा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शनी जयंतीच्या दिवशी जे सूर्यदेवता आहे ते शनिदेवतांचे पिता म्हटले गेलेले आहेत. तर पहा, या दिवशी आपण काही उपाय घरामध्ये करत असतो किंवा आपण शनिदेवाच्या मंदिरामध्ये जात असतो. तर पहा, शनी जयंती आहे या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता.
सूर्यपुत्र शनिदेवाचा जन्मतिथी म्हणून साजरी केली जाते. शनि जयंती आहे काही लोकांसाठी अतिशय भाग्यशाली ठरली जाते. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष निघून जावा आणि शनिदेवाशी आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला कणिक भिजवायची आहे. ती घरामध्ये करत आहात किंवा भाकरी करत आहात तर त्यावेळेस तुम्हाला जो उंडा तुम्ही शेवटची चपाती करत आहात किंवा भाकरी करत आहात तर ही जी भाकर आहे ही तुम्हाला कुत्र्यासाठी एक बनवायची आहे. तर पहा, तुम्हाला त्यामध्ये गूळ जे आहे तर भाकरीमध्ये टाकायचा आहे किंवा जी पोळी बनवत आहात त्यामध्ये टाकायचा आहे आणि याची गुळपोळी तुम्हाला तयार करायची आहे. आणि ही गुळपोळी तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायची आहे आणि जे मोहरीचं तेल आहे तर ते मोहरीचं तेल तुम्हाला त्या पोळीला लावायचं आहे आणि ही जी पोळी आहे ही कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जिथे काळा कुत्रा आहे तर पहा, काळा कुत्र्यालाच खाऊ घालावी. तर पहा, शनिदेवताचे जे वाहन आहे ते काळा कुत्रा म्हटले गेलेले आहेत. आपण जेव्हा काळ्या कुत्र्याला एखादी वस्तू खाऊ घालतो किंवा पोळी आहे गुळपोळी खाऊ घालतो तेव्हा शनिदोष जे आहेत तेव्हा शनिदेव जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या जीवनातील जे कुंडलीमध्ये दोष आहे, लग्न कार्य जमत नसेल, घरामध्ये दारिद्र्य आहे, भरपूर आपण कष्ट करत असतो तरीही घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये नोकरी एखाद्या व्यक्तीला चांगले शिक्षण झालेले असून त्यांना नोकरी चांगल्या ठिकाणी लागत नाही किंवा पतीचा व्यवसाय जो आहे तो चांगला चालायला लागत नाही, त्यासाठी आपल्याला शनिदेव जे आहेत त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे जे काळा कुत्रा आहे त्यांना आपल्याला शेवटची भाकरी जे आपण म्हणतो, जे आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा रोज संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळेला तुम्हाला ही जी पोळी आहे किंवा तुम्ही भाकर बनवत असाल तर रोज खाऊ घालावी. आणि त्याचबरोबर जे आपण खंडोबा देवाला जे खंडोबा देवाचं वाहन आहे ते सुद्धा काळा कुत्रा आहे. तर पहा, ज्यांच्या जीवनामध्ये कुलदेवता खंडोबा देवता आहे तर त्यांनी सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, ही जी पोळी आहे, जी गुळपोळी बनवलेली आहे त्याला मोहरीचं तेल लावलेलं आहे, तर ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर पहा, जिथे कुठे काळा कुत्रा आहे तिथे खाऊ घालायची आहे. आणि सर्वात प्रथम जो चंदनाचा टिळा असतो, जी हळद आहे ती लावायची आहे आणि आपल्या कपाळाला सुद्धा जे टिळा आहे हळदीचा तो लावायचा आहे. आणि त्यानंतर कुत्र्याला पाणीसुद्धा द्यायचं आहे आणि ती गुळपोळी जी तयार केलेली आहे ती सुद्धा खाऊ घालायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शनि जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला अशी पोळी किंवा भाकर खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील संकट दूर होतात, त्याचबरोबर दारिद्र्य दूर होत असते आणि तुमच्या जीवनातील संकट विघ्न दूर होऊन घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा एक उपाय तुम्ही शनि जयंतीच्या दिवशी, वार गुरुवार आलेला आहे, अमावस्यासुद्धा आहे, या दिवशी आवर्जून करून पाहावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.